नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक ऑफर अशी भन्नाट आपण तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस साली गुढीपाडवा गुढीपाडवा दोन हजार पंचवीस सालची ऑफर आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बरेच शेतकरी बांधवांची मागणी होती की शेटजी, तुम्ही पॉवर विडर देता, पॉवर विडर बरोबर काय काय देणार? तर आज या ठिकाणी सगळे या ठिकाणी तुम्हाला मांडून आम्ही दाखवलेलं आहे आणि टेक्निकल जी माहिती आहे ते आपला दत्तासुद्धा या ठिकाणी टेक्निकल माहिती देणार आहे. तर दत्ताचा सुद्धा चॅनल आहे. दत्ता, कुठलं चॅनल आहे तुझं?
Datta take.
Datta take channel आहे.
Datta take.
तुम्ही त्याच्यावर पण आमचे व्हिडिओ असतात दोघांचे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जोडी फेमस आहे. बरेच शेतकरी बांधव त्या व्हिडिओला बघत असतात की आम्ही जे व्हिडिओ काढत असतो मित्रांनो, ते शेतकऱ्याच्या खरोखरच फायद्याचे असतात, कारण मजूर भेटत नाही आणि मजुराला पर्याय म्हणलं तर शेतीला आधुनिक अवजारांची जोड दिल्याशिवाय शेती आपली सोपी होत नाही. तर दत्ता, आता आपल्याला ह्या इंजिनबद्दल थोडी माहिती द्यायची आपल्या शेतकरी बांधवांनी. तर इंजिन कुठलं आहे काय?
इंजिन हे सात एच पीचं आहे, फोर स्ट्रोकमध्ये आहे. हे इंजिन हेवी ड्युटीज आहे. ड्राय एअर फिल्टर आपण दिलेला आहे ह्याला. ह्याच्यामध्ये सेल्फ स्टार्टचा ऑप्शन पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आता तुम्हाला याचं इथून खोलतंय.
ही एक काढलं तर चालेल. तर मित्रांनो, बटन स्टार्ट कसं आहे ते बघूया. बघा, या ठिकाणी बॅटरी हेवी क्वालिटीची बॅटरी दिलेली आहे आणि ड्रायसेल बॅटरी,
ह्या प्रकारचं मशीन आहे. ड्रायसेल लीड ॲसिडची बॅटरी आहे. ही तुम्हाला सेल्फ स्टार्टचं मेकॅनिझम आहे पूर्ण. आणि प्लस ह्या मशीनमध्ये जर नॉर्मल इंजिनपेक्षा ह्या मशीनमध्ये काय फरक केलेला आहे, तर आपला जो फ्लायवेल आहे त्याला आपण मॅग्नेट कॉईल आहे फ्लायवेलला, जेणेकरून ती जनरेटरचं काम करते, ते माघारी रिव्हर्स चार्जिंग करते बॅटरीला.
हम्म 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 हम्म
ज्यावेळेस तुम्ही इंजिन स्टार्ट ठेवाल त्यावेळेस रिटर्न करंट येतो, बॅटरी चार्ज होते. त्याच्यामुळं बॅटरी परत आपल्याला चार्ज करायची काही गरज नाही. जसं मशीन चालेल तशी ऑटोमॅटिक बॅटरी चार्ज होणार.
म्हणजे ऑटोमॅटिक मशीनच बॅटरी चार्जिंग करतंय आणि पुन्हा मग चावी फिरवली का मशीन चालू होणार.
हां, चालू होत.
म्हणजे बटन स्टार्ट मशीन आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे मशीन या ठिकाणी काल तर मला वाटतं जवळजवळ कुठून कस्टमर आले होते काल आपण एक पॉवर विडर दिला धुळे धुळे आणि तिथून मला वाटतं नांदेड या भागातून त्यांची फोर व्हीलर घेऊन आले होते.
धुळे धुळे
मला वाटतं मारुती स्विफ्ट गाडी होती डिझायर, आणि त्याच्या पाठीमागं डिक्की पूर्ण रिकामी होती. तर त्यांनी काय केलं की ही पूर्ण मशीन ह्या डिक्कीमध्ये आम्ही बसवून दिलं त्यांना.
तर इतक्या लांबून हे कस्टमर येतात, तुम्हाला जस्ट मला सुचलं म्हणून सांगितलं. हे इंजिनबद्दल मित्रांनो तुम्ही माहिती घेतली. त्याचबरोबर आता गिअरबॉक्सबद्दल बोलूया. गिअरबॉक्स कसा आहे याचा?
गिअर बॉक्स पण पूर्ण हेवी पद्धतीचा आहे.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये दोन जे आहेत ते पुढं गिअर चालतात आणि हा जो आहे तो रिव्हर्स चालतो.
हम्म. हम्म.
तर ह्याच्यामध्ये पण हा गिअर पुढं टाकला की स्लो पोझि स्लो स्पीडला चालतं.
हम्म.
म्हणजे तुम्हाला रानात जर काम करायचं असेल तर ते स्लोमध्ये करायचं असेल तर स्लोमध्ये पण मशीन चालतं आणि हे मध्ये न्यूटन होतं आहे. ह्याच्या पुढे घेर टाकला का फास्ट चालतंय. म्हणजे तुम्हाला रोटर अधिक जास्त गतीने चालवायचं असेल तर ते चालू शकते ह्याच्यावर.
म्हणजे हाय स्पीड आणि लो स्पीड गिअर दोन आहेत आणि रिव्हर्स पण आहे.
लो स्पीड असं गिअर आहे.
म्हणजे मित्रांनो एकूण तीन गिअर आहेत ह्याला. आणि प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर हे मशीन कुठं काम करतं?
हे मशीन तुमच्या डाळिंबीच्या बागेत बेड वगैरेला चाळायला किंवा आपलं तुमच्या ऊसामध्ये पण चालू शकतं ते आपलं मध्ये रोटरनी करण्यासाठी, गवत काढण्यासाठी. परत दुसरं असं आपण अवजारं बनवलेलीच आहेत. जर तुम्हाला सोयाबीन ही ह्याच्यामध्ये चालतंय. नंतर हे तुम्हाला आवतवकर दिलेलं आहे, ते तुम्ही यूज करू शकता. हे रेझर आहे आणि
मित्रांनो ऊसामध्ये तुम्हाला जर तुम्हाला बाळभर करायची असेल तर ही मशीन चालेल. ऊसाला माती लावत नाही मशीन, बाळभर होऊ शकते. आता हे आवत वखरबद्दल दत्तानं सांगितल्या पद्धतीने मी थोडी माहिती देतो की ही आवत वखर आहे. तर ह्या आवत वखरला मित्रांनो हे जे दोन तुकडे दिलेत ना आपण दोन बाजूला, त्या बाजूला आणि ह्या बाजूला, तर हे सोयाबीनमध्ये खास कोळपणी करण्यासाठी पण हे मशीन वापरू शकता.
हां
तर हे कोळपणी करण्यासाठी मशीन तुम्ही वापरू शकता. शिवाय तीन फन दिलेले आहेत, तीन फन तुम्ही बघू शकता. ते तीन फन तुमचं फनाटीचं काम करू शकता. आणि त्यानंतर पास पण दिलेले आहे खाली, तर ते पास पण या ठिकाणी अवजाराच्या मध्ये आहे. आणि शिवाय रेझर पण दिला आपण.
हां
लहान सरी सोडायची असेल वांग्याला मिरच्याला तर तुम्हाला ही लहान सरी या ठिकाणी सुटते. आता दुसरी गोष्ट, ही लोखंडी चाकं का दिलेली आहेत?
हां तर ही लोखंडी चाकाचा असं आहे की तुम्ही जे मागं इम्प्लिमेंट लावणार आहे तर ह्या इम्प्लिमेंटला जास्त टॉर्क जास्त लागतो. तर हे काय करतं, टायर रबरचं टायर स्लिप मारते. तर हे टा जे आहे लोखंडी चाक ते तुम्हाला स्लिप मारत नाही, ते तेवढा लोड खेचून जातं पुढं.
हम्म.
त्याच्यामुळं ही मागचं जे जेवढं हे आवतवकर रेझर वगैरे असं जोडलं तर ते तुम्हाला स्लिप मारणार नाही, व्यवस्थित चालणार.
बरोबर आहे. आता रोटर कुठं बसवायचा? काय बरेच शेतकरी म्हणतात की रोटर कुठं बसवायचा,
हा सेंटर रोटर आहे, ह्याला काय बॅक रोटर नाही. बॅक रोटर असेल तर पाठीमागं बसतो, सेंटर रोटर असेल तर हे टायरच्या जागी रोटर बसतो.
म्हणजे चाक काढायचं.
चाक काढायचा आणि रोटर बसवायचा.
मित्रांनो बघा, हे चाक रिमूव्ह करायचं पुढच्या बाजूला, पलीकडल्या बाजूला, हे अलीकडल्या बाजूला, आणि हे रोटरच्या मध्ये अशा पुंगळ्या असतात. ह्या पुंगळ्या तुम्ही बघून घ्या. तर ह्या पुंगळ्यामध्ये अशा खवल्यानंतर ही रोटर ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होतो. आणि अशा थाळ्या पण कडेला दिलेल्या आहेत.
ही थाळ्या आहेत, ही दोन लोखंडी चाकं दत्तानं सांगितले की ह्याला ग्रीप गावण्यासाठी ही लोखंडी चाकं आपण देतो. एका चाकाचं वजन मित्रांनो जवळजवळ दहा किलो वजन आपण हेवी बनवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला चालण्यासाठी एकदम सोयीस्कर आणि सोप्या पद्धतीनं चालू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं वॉरंटी गॅरंटीचं, बरेच शेतकरी बांधव म्हणतात की वॉरंटी गॅरंटी,
हा, तर वॉरंटी गॅरंटीसाठी आपण हे पार्ट आपण ठेवलेले आहेत.
तर ॲडव्हान्स वॉरंटी गॅरंटी आपण म्हणूया की बरेच शेतकरी बांधवांना असं वाटतं की रिकॉल स्टार्टर खराब झाला, प्लग गेला, पिस्टन गेला, कार्बोरेटर गेला, तर काय करायचं, तर हे एक्स्ट्रा पार्ट आपण मशीन सोबतच देतोय.
हां हां, हे तुम्हाला एक्स्ट्रा पार्टमध्ये कार्बोरेटर येतंय, रिकॉल स्टार्टर येतंय, पिस्टन सेट येतंय, हे बघू शकता पिस्टन सेट, परत हे पॅकिंग सेट पूर्ण येतंय. आणि दुसरी गोष्ट प्लग येतो याला, म्हणजे तुमचं जिथं थोडं काय आणखी खराब होईल, म्हणजे प्लग खराब झाला तर प्लग पण तुम्हाला सोबतच आहे.
तर हे
नंतर तुमचं सर्व्हिसिंग करायच्या वेळेस कार्बोरेटर वगैरे काय कालांतरानं कार्बोरेटर सुद्धा जाम होऊ शकतो, तर कार्बोरेटर सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा दिलेला आहे आपण फ्रीमध्ये.
बरोबर आहे. अशी पहिली आपली NAVKRANTI AGRO company आहे दुकान पंढरपूरमध्ये की त्याच्यात तुम्हाला सगळे स्पेअर पार्ट आपण मशीन सोबतच मित्रांनो, कारण नागपूर वगैरे इतक्या लांबून आपल्याला कस्टमर येत असतात, तर त्यांच्यासाठी ही सुविधा केलेली आहे. आणि एक ऑफर म्हणलं तर ह्या सगळ्या ऑफर मी आता तुम्हाला जाहीर करणार आहे. ती ऑफर काय आहे, कशी आहे, त्याची पण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. बघा की ही सगळ्या वस्तू आपण हे जे जर टोटल कॅल्क्युलेशन काढलं ना आता मशीनचीच नुसती मार्केट प्राईस जवळजवळ साधी मशीन घ्याय गेलं तर त्याची वेगळी आहे, पण ही सबसिडी अप्रूव्ह मशीन आहे.
हां,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाडीबीटीला जर तुम्ही अर्ज करत असला तर ह्या महाडीबीटीला ही मशीन अप्रूव्ह आहे, त्याचा टेस्ट रिपोर्ट आहे, टेस्ट रिपोर्ट आहे आणि गव्हर्नमेंटने ह्याला अप्रूव्हल केलं की बाबा ह्याला तुम्ही सबसिडी.
टेस्ट रिपोर्ट टेस्ट रिपोर्टची मशीन आहे.
मग काही जण म्हणतात किती सबसिडी मिळेल, तर समजा आता ही मशीनची किंमत एक्स वाय झेड समजा साठ हजार असेल तर पन्नास टक्के तीस हजार रुपयाला सबसिडी मिळू शकते, असं एक उदाहरण घ्या तुम्ही. तर दुसरं एक असं मला सांगायचं होतं, सबसिडीचा विषय झाला, हे जे ऑफर जर काढायची म्हणलं तर मशीन, त्यानंतर आऊत वखर, त्यानंतर दोन लोखंडी चाकं, रोटर, रेझर, हे सगळ्याचं कॉस्टिंग काढलं तर आता जवळजवळ पासष्ट हजार रुपयाची किंमत होती.
हां,
तर आपण किती रुपयामध्ये देऊया साधारणतः?
आता प्रत्येक वेळेस आपण ऑफर काढतोय, ते ऑफर लोकांना आवडते, ह्या पद्धतीनं त्याचप्रमाणे आता तुम्ही बघा कोणते ऑफर काढताय.
हां, तर मग मित्रांनो साठ हजार रुपये माझं म्हणणं होतं, परंतु बरेच शेतकरी बांधव म्हणतील की पाचच हजार रुपये कमी कशाला, तर थोडंसं अजून शेतकरी बांधवांसाठी, नवीन शेतकरी आहेत ज्यांच्यासाठी बाबा ही पॉवर वीडर घेऊन शेतामध्ये काम करावं आणि शेतामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमची शेती डेव्हलप करण्यासाठी नवीन शेतकरी बांधवांसाठी आपण काय करूया दत्ता, एक पंचावन्न हजार रुपयाची ऑफर फि फायनल करू ह्याच्यामध्ये. म्हणजे आता आपण पंचावन्न हजार रुपयेमध्ये आपण एवढ्या सगळ्या वस्तू त्यांना देणार आहोत. रोटर असेल, दोन लोखंडी चाकं असतील, म्हणजे दहा हजार रुपये जवळजवळ डिस्काउंट झाला आहे.
बर,
का अजून काय द्यावं?
नाही आता हेच खूप झालंय.
नाही तरी सुद्धा अजून एक ऐका मित्रांनो, बघा जरी दत्ता म्हणला खूप, तरी सुद्धा माझी अजून एक अशी इच्छा आहे की आपण त्याला फ्री डिलिव्हरी देऊन टाकू.
पंचावन्न हजार रुपयामध्ये <laughs>
म्हणजे कारण का आपल्याकडे लांबनं कस्टमर येतात.
मित्रांनो डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला फ्री आहे. आणि शक्यतो एवढं सा सगळं जे वस्तू आहेत ते दुसरं कोणी देऊ शकणार नाही. आणि आता
आता बरेच कॉमेंट बी अशी करतील की मशीनची किंमत कमी असेल म्हणून, तर मित्रांनो तुम्ही या, आपल्याकडे तीस हजार रुपयांना सुद्धा मशीन मिळते.
मशीन आपल्याकडे मित्रांनो सगळ्या प्रकारच्या आहेत, तुम्ही येऊन बघू शकता,
हां, तुम्ही म्हणचाल की बाबा तुम्ही पंचावन्न हजार रुपयाची मशीन आता या ठिकाणी ऑफर काढली पासष्ट हजाराची पंचावन्न हजाराला, तर तुम्हाला दुसऱ्या मशीन जर कमी पैशातल्या पाहिजे असलेल्या तरी सुद्धा आपल्याकडे बघायला मिळतील मित्रांनो.
अवेलेबल आहेत.
म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की ही मशीन, पण ही मशीन जी क्वालिटी आहे ती क्वालिटी तुम्हाला दुस त्या मशीनमध्ये नक्कीच मिळणार नाही, कारण ह्याला जापनीज टेक्नॉलॉजीचा आपण कार्बोरेटरसुद्धा वापरला आहे. त्यानंतर बटन स्टार्ट आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला अजून एक ह्याच्यातली खासियत सांगायची म्हणलं तर ह्या मशीनला आता जी आपण कार्बोरेटर असेल, त्यानंतर पिस्टन असेल आणि जी काही आतलं सामान जे आहे ती ते इंजिनमध्ये आपण जे पार्ट वापरतो त्याला काय म्हणतात, गिअरबॉक्स, ती ॲल्यु हे असते बघ, ते काय काय चायना कॅम गिअर, हां
कॅमगेअर कॅमगेअर मेटलचा येतो आपण, ह्याला मेटलचा येतो, दुसऱ्या प्लॅस्टिकचा येतो.
ह्याला मेटलचा येतोय आणि बाकीच्या मश हां तर ह्या अंदर अंदर की बात म्हणजे आतल्या गोष्टी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवाला माहिती नसतात. तर ह्याचा जे कॅमगिअर आहे तो मेटलचा आहे, त्याच्यामुळे मशीनची लॉंग लाईफ वाढत असते, हेवी ड्युटी चालत असतो. पासष्ट हजार रुपयाची मशीन तुम्ही फक्त आणि फक्त पाच हजार रुपये बुकिंग करून तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी मशीन येणार आणि तिथून तुम्ही तुमच्या पैशाने घेऊन जाऊ शकता. म्हणजे आपली डिलिव्हरी तालुक्याच्या ठिकाणापर्यंत फ्री आहे मित्रांनो. तर तुम्ही कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. पासष्ट हजार रुपयाचं पूर्ण सगळं अवजार तुम्हाला फक्त आणि फक्त दोन हजार पंचवीस गुढीपाडवा या दिवसापर्यंत या ठिकाणी हे ऑफर लागू राहील मित्रांनो. तर बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आम्ही तुम्हाला रानातील व्हिडिओ मागत असेल तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. NAVKRANTI AGRO agency चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.